मराठवाड्यातले ते पहिले खासदार होते जे शिंदेकडे गेले होते.
म्हणजे माझाच कारभार करून माझ्यावरच त्यांनी कुरघोडी केली. तसंच सेम टाईपमध्ये पाच वर्ष काल हेमंत भाऊचा कारभार हेच करत होते.
जाहीर केल्यानंतर ती उमेदवारी मागे घेणं, ती रद्द करणं हा मोठा म्हणजे राजकीय अवमानच घडला त्यांच्याबरोबर.
त्यांच्याच लोकांनी त्यांच्यावर केला. मग बीजेपीनं तर यांच्यासोबत पंगा घेतलाच होता. यांनी म्हणले होते की यांना नको.
तिन्ही शिवसैनिकांमधली ही लढत आहे. कोणता शिवसैनिक तुम्हाला जास्त कठीण किंवा जास्त आव्हानात्मक वाटतो?
पाकिस्तानमध्ये जाऊन तुम्ही विचारा करा, एका लहान लेकराला विचारा, तो सांगाल की शिवसेना कुणाची आहे.
तुम्ही स्थानिक नाही आहेत, बाहेरचे आहेत, लांबचे आहेत.
अरे असं सातवताई हे माझ्यावर नाराज नाही आहेत किंवा उमेदवारावर नाराज नाही आहेत, ते आपल्या पक्षावर थोड्याशा रागावून होत्या. अशोकरावांनी हा निर्णय नाही घ्यायला पाहिजे होता. मला सांगा, म्हणजे एखाद्या घरामध्ये एखाद्या मुलीचं लग्न करायचं तर दूर राहिलं, पण घर दाखवूनच कठीण झालं.
या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरनं आणि पाण्याच्या मुद्द्यावरनं तुम्ही जनतेला काय आश्वासन देताय? तुम्ही काय उद्देश घेऊन जनतेमध्ये चाललाय? नमस्कार लगावबत्तीच्या प्रेक्षकांना, आज आपण जमलोय हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आणि इथे सेना वर्सेस सेना अशी लढत रंगलेली आहे आणि त्यातलेच उद्धव ठाकरे यांच्या गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर आपल्या प्लॅटफॉर्मवरती आलेले आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या यूट्यूब चॅनलवरती.
धन्यवाद, धन्यवाद, Thank you.
अ, कसा चालला एकंदरीत तुमचा प्रचार लोकसभा मतदारसंघात?
छान आहे, अतिशय चांगला प्रतिसाद आहे माणसा लोकांचा.
हम्म.
आणि आज नऊ दहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत फक्त प्रचाराला, तर नऊ दिवस राहिले आणि आत्तापर्यंत तरी खूप चांगला प्रतिसाद आहे.
हम्म. हम्म.
लोक गद्दाराला क्षमा करणार नाही आहेत आणि उद्धव साहेबाबद्दल खूप सहानुभूती लोकांमध्ये आहे. जर पाहायला गेलं आणि तर तुम्हाला माहीत असेल की उद्धव साहेबांना ज्या पद्धतीनं मातोश्रीच्या बाहेर काढायला लागलं, माननीय राहुलजी गांधीला ज्या पद्धतीने त्यांनी घराच्या बाहेर काढलं, ज्या पद्धतीनं शरद पवार साहेबांचं घर फोडलं, त्यांची राष्ट्रवादी त्यांच्याकडून हिरावून घेतली, हे सगळं लोकांना नाही पटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या पद्धतीनं आज मोदीचे जे काही हुकुमशहा चाललेले आहेत, शहा शहा म्हणजेच हुकुमशहा, तर ते सगळे लोक फार कंटाळले आहेत. शेतकरी खूप बेजार आहेत. नवतरुण मुलं सारखं बेडवर बसून आहेत, त्याच्या त्याच्या घरामध्ये बेडच्या बाहेर पडतच नाही आहेत, कारण कामच नाही, हाताला काम नाही आहे, नोकऱ्या नाही आहेत.
हम्म.
बेरोजगारी इतकी वाढली आहे की म्हणजे घरामध्ये मायबाप इतके बेजार आहेत की काय पुढं करावं त्यांना काही कळतच नाही आहे. अतिशय वाईट परिस्थिती आहे. शेतकऱ्याला काही उरतच नाही आहे. हमी भाव नसल्यामुळं किती जरी पिकवलं तरी ज्यावेळेस पीक येते शेतकऱ्याच्या हातात त्यावेळेस त्याचा भाव डाऊन करतात, बाहेरून आयात करतात. ही सगळी जी पॉलिसी आहे या पॉलिसीला खूप लोक कंटाळलेले आहेत. मला सांगा, म्हणजे एखाद्या घरामध्ये एखाद्या मुलीचं लग्न करायचं तर दूर राहिलं, पण घर दाखवूनच कठीण झालं. त्यामुळं अतिशय लोक त्रस्त आहेत, महागाईला त्रस्त आहेत. त्यामुळं लोकांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोक आता म्हणजे ज्या लोकांनी गद्दारी केली असेल, ज्या लोकांनी या देशाचं वाटोळं केलं असेल, हमेशा अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे म्हणून जे लोक खूप अपेक्षित होते, पण आज दहा वर्ष उलटून गेले. ना नोकऱ्या दिल्या, ना कोणाच्या खात्यामध्ये पैसे आले. अरे ते तर पैशाचं तर जाऊ दे, पण आता त्यांनी राशन कार्डातून सुद्धा नावं कमी केले, राशन देणं कमी केलं आहे. अनुदान देत होते त्याच्यातही पन्नास टक्के कटौती केली. अजून म्हणजे काय काय करतील याचा काही भरोसाच राहिला नाही. कोणत्या स्कीम यांच्या एकही स्कीम चालू नाही आहे. शेतकऱ्यासाठी तुम्ही मोठे मोठे वादे केले, हे स्कीम देतो, बेरोजगारांना तुमचं मुद्रा लोन काढलं, कुठंतरी काढलं, एक बँक उभं राहू देत नाही आहे.
हं, हं, हं. हं. हं.
अगोदर तुमचं ते सिबिल मागतात.
हं.
अरे शेतकऱ्याकडे कुठून सिबिल चांगला राहणार आहे?
बरोबर आहे.
शेतकरी आपलं कर्ज नवं जुनं नवं जुनं नवं जुनं करत चाललं आहे आणि कोणतरी शेतकऱ्याला काय देतात?
हं.
एक दहा हजार आणि पंधरा हजार रुपये एकरी काय पुरतं का?
हं.
काहीच पुरत नाही. आणि बँकवाले शेतकऱ्याला तर अति अजिबात जवळ उभं टाकू देत नाही. शेतकऱ्याला काय, आजकाल तर व्यापाऱ्याची त्यांनी सीसी बंद करून टाकल्यात, अनेक नॉर्म्स काढलेत.
हं.
काय कसं बसर करावं? खरं तर लोक सर्वसाधारण मिडल फॅमिली लोक किंवा दारिद्र्य रेषेखाली लोक तर वाढतच चाललेत. मिडल ज्याला आपण म्हणतो मिडल क्लास फॅमिली जी आहे आणि जी लो क्लास फॅमिली आहे, अरे त्यांचं तर जगणंच कठीण झालं आहे.
हं. हं. तुमचा लोकसभा मतदारसंघ मराठवाड्यात येतो फार, आणि मराठवाडा म्हटलं की पाण्याची समस्या आली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आल्या.
हो.
या शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरनं आणि पाण्याच्या मुद्द्यावरनं तुम्ही जनतेला काय आश्वासन देताय? तुम्ही काय उद्देश घेऊन जनतेमध्ये चाललाय?
आणि माझा मत लोकसभा मतदारसंघ हा तीन जिल्ह्यामध्ये डिवाईड झालेला आहे.
हो हो.
त्याच्यामध्ये विदर्भाचाही एक मतदारसंघ येतो आणि मराठवाड्याचे आमचे नांदेडचे दोन येतात आणि हिंगोलीचे तीन मतदारसंघ, असे मिळून सहा विधानसभा याच्यामध्ये कव्हर होतात.
यवतमाळ, हां, हो. हं. हं.
आणि इकडे मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनाची व्यवस्थाची व्यवस्था नाही आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे.
हं. हं.
हे एक विदर्भ, आंध्र प्रदेश आणि असा एका कोपऱ्यामध्ये असलेला भाग आहे जो सातत्याने दुर्लक्षित आहे.
हो. दुर्लक्षित आहे. हं.
त्यामुळे इथं खूप काम करायचं स्कोप आहे, खूप चांगलं काम करता आलं असतं.
हं. हं.
किंबहुना आत्ताचे जे विद्यमान खासदार होते आणि आत्ताचे जे काही इथले बी जे पीचे आमदार आहेत, ह्या लोकांकडे इतकी चांगली सत्ता होती की हे म्हणाल ते होऊ शकत होतं, यांनी करायला पाहिजे होतं ना.
हं. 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 हं.
कमीत कमी गद्दारी तर तुम्ही केलीच होती सगळ्या गोष्टीचं, तर लोकं तुमच्यावर रागात होतेच होते, पण कमीत कमी तुमच्या कृतीतून तुम्ही चांगले कामं तरी करायला पाहिजे होते.
हं.
म्हणजे करता येत होते, सहजरित्या करता येत होते, पण कोणाची मानसिकताच नाही आहे.
हं.
त्यामुळं काय सांगणार, इथं सिंचनाची खूप मोठी पोकळी आहे, ते भरून काढणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. अ, मराठवाड्यामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे, शिवसेनेचं वर्चस्व आहे, विदर्भात आहे, मराठवाड्यात आहे. आणि त्यातीलच जेव्हा सेना फुटली होती, सेनेत बंड घडलं होतं, तेव्हा एकनाथ शिंदेंबरोबर जाण्याची भूमिका हेमंत पाटलांनी घेतली होती आणि मराठवाड्यातले ते पहिले खासदार होते जे शिंदेंकडे गेले होते. आता ते शिंदेंकडे गेल्यानंतर त्यांच्यावरती गद्दारीचा शिक्का लागला, पन्नास खोके एकदम ओकेचा टॅग लागला. या सगळ्या याच्या गोष्टीचा त्यांचं डॅमेज जे झालं यामध्ये तुमचा काही फायदा आहे का या प्रचारामध्ये?
बघ, मी कर्मावर विश्वास ठेवतो. आपले आपण नेक कर्म, चांगले कर्म करत राहिलं पाहिजे. फायदा नुकसान हा चालत राहते. माझे वडील हमेशा सांगायचे, रोज मोती लागत नाही, रोज शंकू लागत नाही. म्हणजे रोज फायदा होत नाही आणि रोज नुकसान होत नाही. आणि त्यातल्या त्यात राजकारणाचा विषय हे चालत राहते. हे नाही तर दुसरे येतील, दुसरे नाही तर तिसरे येतील, तिसरे नाही तर चौथे येतील. काय लोकसभा असो किंवा विधानसभा असो, बिनविरोध थोडी थोडी कोणी सोडणार आहे. त्यामुळे तो फायदा आणि नुकसानाचा विषय नाही आहे. पण म्हणजे हेमंत भाऊनं जसं इकडं गद्दारी करून ते तिकडं शिंदे गटाकडे गेले गेले खरे, पण त्यांचा अवमान खूप झाला. माझा विरोधक जरी असतील तरी काय माझ्या संग धुऱ्याचं भांडण नाही आहे किंवा व्यक्तिशः माझं त्यांच्यासोबत भांडण नाही आहे. पण त्यांना असं म्हणजे त्यांची सीट डिक्लेअर केली इथं त्याला हां डिक्लेअर करून त्यांना म्हणजे जो हटवलं ते खूप बॅड पॅच आहे. कोणावरही अशी पाळी येऊ नये. खरं तर त्यांचा तो राजकीय आत्महत्या आहे.
हो, ते म्हटले पण होते की एक वेळेस तुम्ही माझी उमेदवारी जाहीर तरी नको करायला पाहिजे होती. जाहीर केल्यानंतर ती उमेदवारी मागे घेणं, ती रद्द करणं हा मोठा म्हणजे राजकीय अवमानच घडला त्यांच्याबरोबर.
त्यांच्याच लोकांनी त्यांच्यावर केला.
कोण असतील त्यांच्या या पाठीमागे?
कसं असते माहिती का, एका काळामध्ये यांनी जे पेरलं ते आज उगवलं. आज हे जे उमेदवारी इथं जी दिलेली आहे ते एका काळात माझ्यासोबतचे कार्यकर्ते होते, माझे कार्यकर्ते होते, माझ्याकडे जिल्हा प्रमुख म्हणून काम करायचे, माझा सगळा कारभार करायचे, पूर्ण विधानसभेचा कारभार माझा तो करत होते. आणि ज्या वेळेस निवडणूक आली त्यावेळेस ते मलाच बेईमान झाले आणि मलाच तिकीट पाहिजे म्हणून खूप अडून बसले. माझ्या संग माझे वारंवार उद्धव साहेबांना सांगून मी अशी बंडखोरी केली आणि मग आमच्या शिवसेनेमध्ये दोन फळ्या पडल्या आणि त्याचा फटका मला बसला. म्हणजे माझाच कारभार करून माझ्यावरच त्यांनी कुरघोडी केली. तसंच सेम टाईपमध्ये पाच वर्ष काल हेमंत भाऊचा कारभार हेच करत होते. करोडो रुपयाचे कामं केले, आज दोन तीनशे कोटी रुपयाचे कामं केले, ते गुत्तेदार आहेत. आणि जेव्हा त्यांना असं वाटलं की याचा यूज संपला, लगेच त्याच्यावर कुरघोडी केली या लोकांनी. म्हणजे एक तर आमचे संतोष बागर जे आमदार आहेत गद्दार गटाकडून, आणि दोन नंबरची मतं मिळालेला आमचा हे एक उमेदवार, आणि बाकीचे सगळे उमेदवार युतीमधले किंवा बी जे पीचे हे विधानसभाचे स प्रमुख. मग बी जे पीनं तर यांच्यासोबत पंगा घेतलाच होता, यांनी म्हणजे होते की यांना नको, उरले होते हे दोघंच जण. मग याला ज्यावेळेस लक्षात आलं यांना की आता आपले चान्स लागू शकतो, त्यावेळेस हे दोघाही जणांनी त्याच्या विरोधात जाऊन हे निवडून येत नाही आणि आम्हालाच तिकीट द्या म्हणून बसले.
हं.
आणि त्यांच्या त्यांचाच कारभार म्हणजे पाच वर्ष त्यांचाच कारभार करून त्यांच्यावरच कुरघोडी करणारे हे दोन्ही मंडळी.
त्यांना उमेदवारी मिळू नये यामागे भाजपचा एक गट असल्याचं एक टीका होतीये.
नाही नाही हे बघा, भाजपनं त्यांचं तिकीट म्हणजे आम्हालाच ब बी फॉर्म लावा किंवा आमच्या पक्षाला ही जागा सोडा हे म्हणणं साहजिक आहे.
पण एक ग्राउंड सर्वे पण आले होते ज्याच्यामध्ये हेमंत पाटलांच्या विरोधात ते सर्वे होते.
मान्य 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 ते असू दे ना, ते ग्राउंड सर्वे असू दे, मग देऊच नका ना, मग त्याचं डिक्लेअर करायचं नाही पाहिजे होतं ना.
हं, हं. हं, हं, हं.
ते पहिलं काही केलं असतं तर मान्य होतं.
हं.
बी जे पीनं त्यांचा विरोध करणं हे मी समजू शकतो, पण तुमच्या अरे तुम्ही पाच वर्ष त्याची त्याच्यासोबत राहून पूर्णपणे यांची काही ओळख होती का शिंदे साहेबाला काही?
हं. हं.
ही ओळख करून देणार आहे हेमंत भाऊ.
हं.
यांच्याच लेटर पॅडवर यांना कामं मिळाली असतील ना. तुम्ही आमदार खासदार आहेत का?
हं, हं. हं.
तुमचं तिथं लेटर पॅड चालायला तुमचं काय चालतं, कशामुळे चालतं?
हं.
हेमंत भाऊमुळे तुमचं चाललं सगळं. दोन तीनशे करोड रुपयाचे कामं कशाला म्हणतात भाई?
हं, हं.
आज जे मोठे गोतेदार राहतात ते आयुष्य जाते दोन तीनशे कोटी रुपयाचे कामं करायला. तुम्हाला एवढं सगळं मुभा दिली असताना बघा, पहिले उद्धव साहेबांनी यांनी धोका दिला, पुन्हा मला दिला, पुन्हा आता यांना दिला.
हं. हं. हं.
मग आता यांच्याकडून अपेक्षा दुसरी काय आहे?
हिशोब चुकते झाले म्हणायचे.
बा मी काय म्हणलं की यांना धोका दिला, यांनी धोका दिला तर बघ, ह्या आमच्याकडे एक म्हण आहे महाराष्ट्रामध्ये, जे पेरलं तेच उगवते.
हं. हं.
मग आता हे जे पेरायला लागले ते उगवणारच आहे.
हं.
आज यांनी कोणासंग तरी धोका केला, यांच्यासोबत धोका होणारच आहे, त्यात काही दुमत नाही.
हं. हं.
पण म्हणजे याच लोकांनी हेमंत भाऊचा घात केला असं माझं मत आहे.
अच्छा, म्हणजे अजून एक प्रश्न की अ, हिंगोलीमध्ये तीन उमेदवार जे तिरंगी लढत आहे, वंचितचे b d chavan जे मूळचे शिवसैनिकच होते, तुम्ही शिवसैनिक आहात आणि समोर जो उमेदवार आहे शिंदे गटाचा तेही शिवसैनिकच आहेत, को कोहळीकर. तर तिन्ही शिवसैनिकांमधली ही लढत आहे, कोणता शिवसैनिक तुम्हाला जास्त कठीण किंवा जास्त आव्हानात्मक वाटतो?
बघ आता मी सांगतो,
हं.
मी तर दीपावलीपासून कामाला लागलोय.
हो.
मला साहेबांनी दिवाळीपासून सांगितलं की तू कामाला लाग, तुला लोकसभा निवड निवडणूक लढवायची आहे.
हं. हं.
त्यावेळेस b d chavanही काही लोकसभेच्या नादी नव्हते, हा तर बिलकुल नव्हता, हा विधानसभेचा प्रयत्न करणारा माणूस होता.
हं. हो.
हा सगळा खेळ आहे पैशाचा.
अच्छा.
बीडी उभं टाकले, त्याला वरून बी जे पीनं स्पॉन्सर्ड केलं की बाबा तू बंजाऱ्याचे वोट खाशील, वंचितकडून उभं टाकलं तर वंचितचे काही वोट खाशील, म्हणून ते वोट खाण्यासाठी म्हणून उभं टाकले.
हं. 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 हं.
ॲक्च्युअली ती तिसरी चौथी वेळ त्यांची उभं टाकायची आणि दरवेळेस ते असे इतकुशे थोडेसे मतं घेतात आणि कोणाला तरी पाडायला किंवा कोणाला तरी निवडायला जबाबदार असतात.
अच्छा. मग ते तुमच्याही मतांवर परिणाम करणार का?
सांगतो ना पुढं सांगतो.
हां.
आणि हे जे उमेदवार उभे टाकले ह्यांना आता लक्षात आलं की हेमंत भाऊवर नाराजी आहे, मग मला पार्टी फंड देतील, भरपूर देतील आणि पैसे मिळतील म्हणून त्यांनी उडी मारली इकडं, नाही तर काहीच संबंध नाही त्यांचा ॲक्च्युअली पाहायला गेलं तर.
हं. हां. हं. हं.
पण हे सगळा खेळ बी जे पीनं रचलेला असो किंवा मग हे शिंदे गटाकडून असो किंवा यांच्या यांच्या मानसिकतेचा असो की याच्यातून काहीतरी आपल्याला आर्थिक फायदा होतो एवढ्यासाठी हे लोक उभं टाकले आहेत. माझ्याकडं मला तुम्ही जर म्हणशाल, विचारत असाल की माझ्या संग कोण फाईटला आहे किंवा मग यांचा परिणाम काय होणार आहे म्हणलं तर आजच्या तरी परिस्थितीला मला फाईटमध्ये हे दोघंही नाही आहेत. जनता एकतर्फी माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत आहे म्हणजे उद्धव साहेबाच्या सोबत आहे, राहुल गांधीजीच्या सोबत आहे, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबाच्या सोबत आहे. लोकांना लक्षात आहे की हेच मंडळी आहे जे देशाला वाचू शकते, संविधान वाचू शकते, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवू शकते. आणि यांनी जे काही आता हे जे बघायला लागले रोजच्या रोजचं जे चित्र आहे ते जर व्यवस्थित करायचं असेल तर हे मुरब्बी लोकांनाच याला दिलं पाहिजे. हे जे आत्ताची जी मंडळी आलेली आहे हे नये फकीर को भीक की जल्दी म्हणल्यासारखं या लोकांना आता ताबडतोबीनं सगळ्याच गोष्टी मोडीत काढून यांचं वर्चस्व स्थापन करायचं आहे. सत्ता इतकी जुलमी सत्ता चालू आहे की हे आता हुकुमशाहीकडे वळलेले लोक आहेत. त्यामुळे हे लोकांच्या लक्षात आलं आहे आणि लोक त्याच्या पाठीमागे नाही आहेत. माझा योगायोग चांगला असेल की मला उद्धव साहेबांच्या विश्वासा म्हणजे उद्धव साहेबांनी माझ्यावर विश्वास केला, आघाडीच्या लोकांनी विश्वास केला आणि या टर्ममध्ये मला इकडं मिळालं. एक योगायोग चांगला, माझे योग चांगले असतील, माझे कर्म चांगले असतील, मी काहीतरी चांगले कामं केले असतील म्हणून असे वेळ. नाहीतर नागेश पाटील असं काही ओळखण्याचा विषय नाही आहे. ठीक आहे, माझ्या वडिलाचं नाव आहे, माझं कर्तृत्व आहे, मी माझ्या तालुक्यामधून आमदार होतो, माझे वडील खूप दिवस या जनतेच्या सेवेत होते. हे दोन्ही तिन्ही जिल्हे ते आमच्याकडं मोठं सोयरपण आहे. आमचे पाहुणे मंडळी या दोन्ही तिन्ही जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत.
या सगळे सोयऱ्यांचा तुम्हाला या राजकीय क्षेत्रामध्ये फायदा होतो?
जरूर जरूर होणारच आहे ना. मग काय सगळे सोयरे म्हणतात कशाला? आता आपण जो म्हणजे परिचित म्हणजे कसं असते, लोकसभेला एका उमेदवाराला सगळेच ओळखतील असं नसतं. तुमच्या प्रत्येक विधानसभेमध्ये तुम्हाला सगळेच ओळखतील असं नसतं, जोपर्यंत तुम्ही विधान लोकसभेवर निवडून जात नाही तोपर्यंत. म्हणजे जो कोणी नवीन कॅन्डिडेट, सगळेच नवीन कॅन्डिडेट आहेत. त्यामुळं माझा तो एक बेनिफिट आहे की माझ्या वडिलाचं नाव, माझ्या खानदानीचं नाव असेल किंवा माझे सगळे सगळे सोयरे सगळे सोयरे या सगळ्या पुणे पूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये पखरलेले असल्यामुळं मला थोडंसं बेनिफिट चांगला आहे. आणि आजच्या घडीला लोकाला लोकांमध्ये उद्धव साहेबाबद्दलची सहानुभूती खूप मोठी आहे. उद्धव साहेबाचे उद्धव साहेबाचा सरळपणा, साधेपणा हा खूप लोकांना आवडलेला आहे. राहुलजी गांधीला ज्या पद्धतीनं यांनी घराच्या बाहेर काढलं ते कोणालाही आवडलेलं नाही आहे. या या परिवारांना बलिदान दिलेले आहेत आणि या परिवारांना कधी कोणाच्या कोण्या शेतकऱ्याला किंवा एखाद्या घटकाला असा त्रास दिलेला नाही आहे. हे बऱ्याचशा योजना हे जे काही चालू होतं ते त्या काळापासून चालू होता आणि कोणाही असे खुनशी राजकारण त्यांनी कधी केलेलं नाही आहे. त्यामुळे लोकांना त्यांची सहानुभूती त्यांची आहे. जसं शरद पवार साहेबाचं घर फोडलं किंवा त्यांना ज्या पद्धतीनं डॉमिनेट करायचा प्रयत्न केला या वयामध्ये, त्यांची तब्येत ठीक नसताना, घरच्यांचाच आहेर झाला त्यांना, ते काही लोकांना पटलेलं नाही आहे. त्यामुळं लोकं महाराष्ट्रात तरी मी सांगू शकतो, तर बाहेर काय मी अजून मला तर आता रोजच्या रोज टी व्हीसुद्धा बघणं होत नाही आहे किंवा काही करणं होत नाही आहे किंवा न्यूजमध्ये काय यायला लागलं किंवा काय चाललं हे काही मी बघत नाही आहे सध्याला तरी.
हं. हं, हो. हं. हं.
पण लोकांना हे आवडलेलं नाही आहे. लोक अतिशय संवेदनशील आहेत.
तुमच्या मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या बाबतीतची सहानुभूतीची लाट अजूनही कायम आहे?
कायम आहे म्हणण्यापेक्षा, सहानुभूती म्हणण्यापेक्षा त्यांचा सरळ स्वभाव आणि मागोमाग जे त्यांनी दोन लाखाची सरळ सरळ सरसकट माफी केली, पन्नास हजार रुपयाचं त्यांनी जे जे लोक रेग्युलर पैसे भरत होते त्यांना जे माफ केले होते त्यातले अर्धवट पैसे सगळ्या लोकांना मिळाले, पण त्यांना जसा पाय उतार झाला त्यांनी रोखले बाकीच्या लोकांनी.
हां. हं. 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 हं.
म्हणजे हे जे काही शेतकऱ्यासाठी काम केलेलं असेल, मग मागोमाग करोनामध्ये काम केलेलं, चांगलं काम केलेलं असेल किंवा मागच्या दोन हजार चौदाच्या अगोदर जो दुष्काळ पडला होता त्यावेळेस कुठल्याही सत्तेवर नसताना त्यांनी शेतकऱ्याची थेट मदत केली,
हं. हं.
जरा जुना जनावरांना पाण्याची व्यवस्था, चाऱ्याची व्यवस्था केली, पूर्ण महाराष्ट्रभर फिरून दौरे करून लोकांची लोकांना हिंमत दिली, लोकांना आत्महत्या करण्यापासून रोखलं.
हं.
त्यांची ही सगळी जी मेहनत आहे, ही जी त्यांची सरळ स्वभाव आहे, हे लोकांना चांगला लुभावलेला आहे. त्याला सहानुभूती म्हणता येणार, त्यांचे कर्म आहेत चांगले, असं काय करतात.
मी
सहानुभूती असू शकते ना. सहानुभूती काय आहे की तुम्ही अरे पाकिस्तानमध्ये जाऊन तुम्ही विचारा करा, एका लहान लेकराला विचारा, तो सांगाल की शिवसेना कुणाची आहे. आपल्या इकडं तर सोडा, ते त्यांच्यापासून तुम्ही हिरावून घेता. आणि सरळ सरळ सुप्रीम कोर्ट असे निकाल देतो की जे कायद्यामध्ये बसतच नाही, संविधानात बसतच नाहीत, तरी रेटून नेताय तुम्ही सगळ्या गोष्टी. मग आता लोक तर पाठीमागं असतीलच ना, जनता जनार्दनासाठीच हे काम करतायत ना, त्यांना काय पडलं एवढं? एकटा माणूस सगळ्या भारत देशाचा सगळ्याचा रोष, या सगळ्या बी जे पीचा रोष एकटा घेतोय.
हं.
याचे कित्येक शिलेदार त्याचे शिकार झालेत. उद्धव साहेबावर सुद्धा खूप प्रसंग त्यांनी आणले, पण तो सक्षम रीतीने आज सगळ्या जनतेच्या पाठीमागे उभा आहे. त्यामुळं लोकांमध्ये त्यांची त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून त्यांच्यासोबत आहेत. सहानुभूती तर निश्चित आहे की एवढा असं एवढे क्रूर पद्धतीचे कामं उद्धव साहेबाच्या सारख्या सरळ माणसावर व्हायला नाही पाहिजे होते.
अ, महाविकास आघाडीमधल्या मित्रपक्षांची तुम्हाला मदत होते प्रचारामध्ये?
महाविकास आघाडीचा एक ना एक माणूस आमच्यासोबत आहे, याच्यातला कुठलाही माणूस नाराजीमध्ये नाही आहे.
हं. पण अ, म
उलट उलट म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा कित्येक जास्त पटीनं बगर कोणत्या मानपानाचे लोक सोबत आहेत.
अच्छा.
अतिशय विचारसुद्धा करत नाहीत की मला की बा आम्हाला मान दिलाय नाही दिलाय, आम्हाला वेळप्रसंगी सांगितले, गाडी एखादी दिली नाही दिली, काही विचार करत नाहीत.
हं.
स्पष्टपणे एकदम सहजरित्या सोबत आहेत.
पण मध्यंतरी प्रज्ञा सातव यांनी दावेदारी केली होती लो या उमेदवारीवरती आणि त्या नाराज असल्याचं म्हटलं जातं आणि प्रचारामध्ये पण त्या दिसत नाहीयेत.
पहा, लक्षात घ्या,
हं.
सातवताईनं काँग्रेस पक्षाकडून तिकीट मागितलं होतं, त्यामुळं त्यांना उमेदवारी द्यायची ही काँग्रेस पक्षाची जबाबदारी असायची किंवा त्यांनी तेवढं लावून धरायला पाहिजे होतं.
हां. हं.
सातवताई ही माझ्यावर नाराज नाही आहेत किंवा उमेदवारावर नाराज नाही आहेत, ते आपल्या पक्षावर थोड्याशा रागावून होत्या, पण पक्षश्रेष्ठी त्यांची सगळी समज काढलेली आहे.
हं. हं.
आम्ही उद्धव साहेबसुद्धा काल त्यांच्याशी बोलणं झालं आहे आणि सातवताईचे सगळे कार्यकर्ते डे वनपासून आपल्यासोबत आहेत आणि ते पण करतील.
हं.
पण आता कसं आहे की एवढी उमेदवारी मागितली होती, सगळीकडे फिरल्या होत्या, मग नाही मिळाल्याच्या नंतर एक साधारण पाच सात दिवस माणसाचा मूड ऑफ असतो आणि त्यातल्या त्यात सातवताईच्या पाठीशी जे वलय आहे ते माननीय खासदार राजूभाऊ सातवचा वलय आहे, त्यांच्या ते पत्नी आहेत, त्यामुळे एक त्यांचं नाव आहे, इकडे एक त्यांचं कार्य आहे.
हं. हं.
हे राजूभाऊसोबत जुटलेले अनेक कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांना थोडंसं वाईट वाटणं किंवा थोडंसं रागात राहणं हे साहजिक आहे आणि ते आम्ही समजू शकतो. सगळे इथले लोक, काँग्रेसचे लोक सगळे समजून घेत आहेत, ते त्यांचे सगळे कार्यकर्ते डे वनपासून सोबत आहेत, आजसुद्धा सोबत आहेत आणि ताईसुद्धा एखाद दोन दिवसामध्ये कामाला लागतील, काही दुमत नाही.
हं. हं.
त्यांनी नाराज राहिले म्हणून काय घरी असतील, पण त्यांनी असं काही कोणतं कार्यक्रम स्टॉप केलेला नाही किंवा दुसऱ्या मार्गाने कुठं ते गेलेले नाही आहेत. ते एक जबाबदार व्यक्ती आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या, आमच्या आघाडी पक्षाच्या, त्यामुळे ते जरूर कामाला येतील. बाकी कोणीही असं नाराज नाही, एखाद दोन दिवस मागं पुढे राहिले असतील पाठीमागं, तर त्याच्या त्याला त्याचा अर्थ असा नाही होऊ शकत की ते नाराज आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा. बाकी एकंदरीतच मग शहरी भागात, ग्रामीण भागात काय परिणाम तुम्हाला अ, दिसून येतोय? कोणता कुठला मतदार तुमच्या पाठीमागे आहे? कितीच्या लीडने तुम्ही येऊ शकता?
नाही बघ, प्रिडिक्शन करणं ठीक नाही आहे किंवा मला ते आवडत नाही आहे की मी म्हणजे माझ्या तोंडातून मी आपलं फार ओव्हर कॉन्फिडन्स होणं ठीक नाही आहे.
हं. हं.
पण एक निश्चित आहे की आमच्या म्हणजे पक्षाची स्थिती खूप चांगली आहे, जनता पाठीमागं आहे आणि एकनिष्ठपणे पाठीमागं आहे, खूप जोरात मनातून पाठीमागं आहे.
हं. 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 हं.
त्यामुळं आम्हाला मला तरी असं वाटतं की आमच्या रेस फीसमध्ये कोणीच नाही आहे, आम्ही एकदम सेफ झोनमध्ये आहोत आणि जनता शंभर टक्के महाविकास आघाडी म्हणून मला निवडून देईल, उद्धव साहेबाला निवडून द्यायचं म्हणून मला निवडून देईल.
मध्यंतरी तुमच्यावरती टीका होत होती आणि अ, या मतदारसंघातल्या जनतेमधनं पण असं काही मतप्रवाह आहे की तुम्ही स्थानिक नाही आहेत, बाहेरचे आहेत, लांबचे आहेत, अशी टीका तुमच्यावर होती.
अरे असं कसं
या टीकेला तुमचं काय उत्तर आहे?
नाही नाही तसं नाही येत आहे.
हां.
हे बघ, हिंगोली जिल्ह्याचे तीन विधानसभा, नांदेड जिल्ह्याच्या दोन विधानसभा आणि उमरखेड, महागाव, यवतमाळ जिल्ह्यातली एक विधानसभा, अशा तीन तिकडं आणि तीन इकडं अशा विधानसभा आहेत.
हं. यवत. हं. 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 हं.
इथल्या नेते मंडळीची किंवा ज्या इच्छुक मंडळीची होती अशी इच्छा होती की ते हिंगोली जिल्ह्यातूनच द्यावं.
हं.
ते या अर्थानं होतं की टेक्निकली आपण जिल्हा म्हणलं की मग आपल्याला तिकीट मिळते किंवा आपणच त्याच्यामध्ये बसू शकतो, अशा अर्थाने त्यांनी जिल्ह्याकडून मागणी केली होती. याच्यापेक्षा दुसरं काही नाही.
हां.
मी मी लोकसभा हिंगोली लोकसभेच्या बाहेरचा नाही आहे.
हं, हं.
मी हिंगोली लोकसभामधल्या एका विधानसभेचा आमदार म्हणून काम केलेलं आहे. माझ्या वडिलांनी जिथे इतके दिवस काम केलं आणि हिंगोली मतदारसंघ हा हदगाव तालुक्यात पारंपरिक पद्धतीनं कित्येक वर्षानुवर्षापासून तो जुटलेला आहे. त्यामुळं मला बाहेरचा असं म्हणता येणार नाही. ठीक आहे, जिल्ह्याची मागणी होती ही गोष्ट वेगळी, पण ते एक ते अंतर्गत होतं ना, आमच्या आमच्यामध्येच होतं, दुसरं कोणामध्ये नव्हतं ते, आमच्या आमच्यामध्ये होतं.
या अंतर्गतच येतो तुम्ही. हां. हां, हां. हो, हां, हां.
आणि सगळ्यालाच मागायचा हक्क आहे आणि सगळ्यांनी मागितलंही पाहिजे.
हं. हं. हं.
मागितल्याशिवाय बघ आता म्हणजे लेकरू लढल्याशिवाय माय दूध पाजवीत नाही, मग हे तर गोष्ट अशी खूप मोठी आहे.
हं. हं.
त्यामुळे मागणी केलीच पाहिजे.
हं.
पण तेवढी मागणी करून सुद्धा एकही माणूस रुसून फुगून बसलेला नाही आहे, सगळेजण आमच्या सोबत आहे.
हं. अशोक चव्हाणांनी पण अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश घेतला. याआधी ते महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा भाग होते. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे तुमच्या सीटला काही धोका आहे का?
हे बा, मी मागोमागे सांगितलं होतं की अशोकरावांनी हा निर्णय नाही घ्यायला पाहिजे होता.
हं. हं.
त्यांच्या पाठीशी एक मोठी शक्ती त्यांच्या वडिलाची पुण्याई होती. त्यांच्या वडिलांनी ता हयात त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये काँग्रेसची साथ दिली होती. ठीक आहे, त्यांच्या मागं ई डी सी डीचा प्रॉब्लेम लागलेले होते, गोष्ट खरी आहे, पण तरी त्यांनी तग धरला पाहिजे होता आणि काँग्रेस सोडली नाही पाहिजे होती. पहा, ज्यावेळेस जनता कदरते ना त्यावेळेस मग भले भले कोणी कोण्या पक्षामध्ये गेले असले तरी जनता हललेली नाही जागेवरून.
हं.
आज नांदेडची सीटसुद्धा खूप धोक्यात आहे. जरी प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोकराव एका जागी बसले असतील तरीही जनतेला ते स्वीकार नाही आहे.
हं. हं.
जनता आज काय उद्या करेल सांगता येत नाही. आज तरी म्हणजे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये मी पहिलंच तुला सांगितलं की मी प्रेडिक्शन करत नसतो किंवा जास्त असं ओव्हर बोलत नसतो, त्यामुळे आजच्या घडीला तरी ती सीट टफ आहे असं आमचं आत्ताची जे रिडिंग आहे, आत्ताचे जे लोकांच्या म्हणण्यातून सांगण्यातून असं आहे की ही जरी लोकाला हे पटलेलं नाही आहे आणि त्यांचा इन्फ्लुअन्स म्हणशाल तर म्हणजे तिथंच लोकाला पटलेलं नाही, तर बाहेर जिल्ह्याचा कुठं प्रश्न आहे तो बाई, त्यांचा काय प्रश्न आहे.
हं. हं, हं, हं. निश्चितच आमच्या लगावबत्तीच्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही हिंगोलीच्या मतदारांना काय मेसेज द्याल?
मी तुमच्या माध्यमातून thank you मला तुम्ही संधी दिल्याबद्दल. मी तुमच्या माध्यमातून फक्त एकच सांगेन की दोन हजार चोवीसची ही जी निवडणूक आहे लोकसभेची, ही अतिशय सतर्कतेने घ्यायला पाहिजे. माझं असं मत आहे की म्हणजे जर आपण या लोकांच्याबद्दल जर असा विचार केला, हे बी जे पी असतील किंवा हे गद्दार गट असेल, जर आपण यांना जर संधी द्यायला बघितलं तर मग महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये असा या लोकांचा पेव वाढेल, या लोकाला मनोबल यांचं वाढेल आणि अशा गद्दारांना आपण संधी जर दिली तर त्याचा एक नाही अनेक ठिकाणी तसा ते गैरवापर करतील की एकदा केलं तर काय झालं, मग बार बार केलं तरी काय व्हायला लागलं. म्हणजे जर त्याला शासन झालं नाही तर त्याचा मेसेज गलत जाईल आणि हे ह्या लोकांना आपलं तेव्हाच काही झालं नाही, मग आता काय होणार आहे म्हणून त्यांचे मनोबल वाढतील आणि असं होणं ठीक नाही आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की आजच्या घडीला शेतकऱ्यानं विचार केला पाहिजे की मतदान कोणाला करायचं आहे. दहा वर्षापासून जे आपल्या कोपराला गूळ लावून ठेवलेला आहे तो एकतर आपण सोडून देऊ शकणं झालो आणि ते चाटायला भेटणं झालं आहे. निस्ते लबाडीचे एक एक वादे करून सगळे लबाड ठरलेले आहेत. दोन कोटी नोकऱ्या लबाड आहेत, पंधरा लाख रुपये आपल्या खात्यात येणं लबाड आहे, शेतकऱ्याला हमीभाव लबाड आहे, महागाई खूप वाढलेली आहे, बेरोजगारी खूप वाढलेली आहे, नऊ तरुण पोरांची भविष्य हे अंधारात आहे. आपल्या इथून आपले बाहेर देशातले लोक आपल्या इथे इन्व्हेस्ट करायला तयार नाही आहेत. महाराष्ट्रातले जेवढे काही चांगले चांगले उद्योग होते तुम्ही ते गुजरातला हलवलेले आहेत. म्हणजे एकंदरीत आपल्या भारताचा रुपया खूप घसरलेला आहे. एकंदरीत स्थिती खूप वाईट आहे. दाखवत जरी नसतील तरी स्थिती खूप वाईट आहे. एकीकडे आपण इलेक्ट्रिक बॉन्डचा तुमचा आत्ताचा जे अजेंडा चालू आहे, तुम्ही तुम्ही जे लोक टी व्हीवर दाखवतायत, हे जर असं जर असेल तर उद्या भविष्य काय आहे? तुम्ही इलेक्ट्रिक बॉन्ड तुमच्या खात्यामध्ये घेण्यापेक्षा हेच जर शेतकऱ्याला दिले असतं तर एकदाची कर्जमाफी झाली असती सगळ्या लोकांची. एवढी मोठी रक्कम तुम्ही तुमच्या पक्षाकडे घेऊन म्हणजे उद्रेक करताय, सत्तेचा दुरुपयोग करताय, मग हे कुठपर्यंत चांगलं आहे हे आता जनतेनं कळून घेतलं पाहिजे. आणि आता जर यांना हे जर कळत नसेल आणि लोक अंधभक्त म्हणून जर तसंच वापर करत असतील तर ते अतिशय वाईट आहे. हा प्रसंग पुन्हा येणार नाही आहे. माझं तर असं मत आहे की आत्ता जर या लोकांचे मनसुबे जर वाढलो वाढवले बी जे पीची तर पुन्हा भविष्यात इलेक्शनच होणार नाही आहे. लॉ अँड ऑर्डरचा खूप मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. जिसकी लाठी उसकी भैंस असंच होईल असं माझं मत आहे. नोकऱ्या तर तरुणाईला तर नोकऱ्या तर मिळणारच नाही आहेत. आता आपण जर पाहायला गेलं तर सगळे सरकारी ऑफिसेस सगळे प्रायव्हेटेशन करणं चालू आहे. त्याला म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसवर देणं चालू आहे. कंपन्यासुद्धा नवीन कोणी आपल्याकडे इन्व्हेस्ट करायला येत नाही आहेत. म्हणजे बेरोजगारी किती वाढेल आणि मग लोक काय करतील हा मोठा प्रश्न सगळ्यालाच भेडसावलेला आहे. त्यामुळे लोक जनता जनार्दन आहे. बाबासाहेबांना आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे. थोडा विचारपूर्वक मतदान करावा असं मी तुमच्या तुम म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सर्व जनता जनार्दनाला सल्ला देईन.
निश्चितच सर, thank you वेळात वेळ काढून आम्हाला दिला तुम्ही. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, मतदानाच्या दिवशी जरूर मतदान करा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.